थोडासा त्रास दिसतो, याच्यासाठी आपण बायो 303 घेणार आहोत. हो मित्रांनो, तुम्हाला दिसतात का चार चिलटा आहेत ही. हां हो का हे, हां असं आहे याच. तर चला अजून काही ठिकाणी पाहूयात काय काय होते. मित्रांनो बर्ड पण खूप ॲक्टिव्ह व्हायला लागलेले आहेत, लॅटरल डॉर्मन्सीमध्ये आहेत, सिल्वर स्टेज आहे. या ठिकाणी पाहूयात. हो का मित्रांनो, या ठिकाणाहून नवीन ब्रांच डेव्हलप व्हायला लागलेले आहे. तर मित्रांनो गेल्या वर्षी काय झालं, आपण छाटणी केल्यानंतर हे जे शेंडे आहेत ना मित्रांनो, शेंड्याकडून त्याची ग्रोथच झाली नाही, जागला वाढ थांबली होती. तर ही एक अडचण आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता तुम्हाला काही ठिकाणी ही पण समस्या जाणवत असेल बघा मित्रांनो, या पद्धतीनं झाडांचे फटे सुकलेले दिसतील तुम्हाला. ह्याच्यावरती मार्ग आहे बरं का मित्रांनो, परंतु आता बाग आपली कसं आहे, ह्याला आपण कीटकनाशक पण देऊन पाहिलेलं आहे. एक क्लोरो दिलं होतं, जेणेकरून आतमध्ये काय स्टेम बोरर किंवा टॉपशूट बोररचा इश्यू असेल तर तो कवर व्हावा म्हणून, परंतु त्याचा पण काही इफेक्ट झाला नाही. याचा अर्थ ह्याला खोडातूनच बुडाकडूनच आपल्याला त्याच्यावरती नियंत्रण करावं लागणार आहे. हवं ह्या ठिकाणी पण ब्रांच सुकलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या बागेमध्ये ही समस्या आहे बरं का मित्रांनो. त्याचबरोबर हे ब्लॅक रॉट नावाचे फंगस आहे, असोच ह्या वर्षी आपण त्याचा कार्यक्रमच करणार आहोत. पण काय झाले, झाडं सध्या तानावर आहेत, त्यामुळं आपल्याला बुडातून कोणत्याही प्रकारचं जे काही बुरशीनाशक आहे ते आपणास देता येत नाही. ती एक खूप मोठी अडचण झालेली आहे मित्रांनो. ह्या पद्धतीनं फ्लावरिंग होऊन जाईल मित्रांनो. आणि ज्या ठिकाणी फटे जळालेले आहेत त्यासाठी आपण त्या ठिकाणाहून एक नवीन फाटा कसा येईल यासाठी पण आपण त्याला चाल सोडून दिलेली आहे त्यासाठी. तर ह्या ठिकाणी पाहूयात मित्रांनो. हे पहा मित्रांनो, या पद्धतीने झाडाचे फटे जळत आहेत बरं का. असू द्यात, काय अडचण नाही. बाकीचं त्यामुळं तर काय केलं मित्रांनो, आपण हिमाचलवणी आपण झाडांची छाटणी घेत नाही. जरी तो मधला फाटा गेला तर तो मित्रांनो काय म्हणजे अडचण आपल्याला तो फाटा कटच करावा लागणार आहे, तर जास्त कोंदट वातावरण होते, बाहेरून येणारे फटे ठेवावे लागतात. त्यामुळे इंटरनल आपण ह्या झाडाला जास्त हार्ड छाटणी घेतलेली नाही, का तर पुढं जाऊन आपल्याला अडचणी येण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळं आपण जास्त छाटणी केलेली नाही. तर हार्ड छाटणीने मित्रांनो काय झाडांचं काय सांगता येणार नाही पुढं जाऊन. हे पण झाड खूप छान पद्धतीने डेव्हलप झाले. ह्याला स्टेम बोरर झाला होता मित्रांनो, खोडकिडाने दंश केला होता, हे झाड दागवण्याचे चान्सेस होते, परंतु कव्हर झालेलं आहे. तर ह्या ठिकाणी पहा, ह्या ठिकाणी आता फ्लॉवरिंग खूप छान पद्धतीनं व्हायला लागलेले आहेत मित्रांनो. तगाडा बाहेर पडायला लागलेले आहेत मित्रांनो. हे पहा, ह्या ठिकाणाहून बघा, हे थोडंसं मोबाईल ह्या ठिकाणाहून पहा, बिमे खूप ॲक्टिव्ह होत आहेत.
हो, खूप छान पद्धतीने फ्लावरिंग पण होत आहे. ह्या वर्षी मित्रांनो ह्याला बड फॉर्मेशन वगैरे खूप छान पद्धतीने होऊन जाईल. हो, ह्या ठिकाणाहून पहा, ह्या ठिकाणाहून फाटा निघण्यासाठी आपण हा डोळा सोडून दिला होता आणि तोही आता ॲक्टिवेट झालेला आहे, कारण हे खूप गरजेचं आहे. ह्या ठिकाणी फाटे खूप खराब झाले होते, त्यामुळे आपण काय केलं तर ह्याला इथं रिंग कट मारला आणि रिंग कट मारून मित्रांनो हा फाटा आपण स्ट्रेट लीडर म्हणून ह्याला पुढं कंटिन्यू करणार आहोत. तर हो का, हे पहा मित्रांनो, झाडांचे बड कसं ॲक्टिवेट आहेत, तगारलेले आहेत. खूपच छान पद्धतीने हे बड झालेले आहेत कोंबड्याच्या पायावनी. तर इकडे पहा, इकडे खूप छान पद्धतीने पानगळ आहे मित्रांनो. भले आपण आता ताण जरी दिला, ह्याला पाणी नाही दिलं ना, तर मित्रांनो आपले पान.